भारताच्या राजकारणामध्ये तसेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरदचंद्रजी पवार यांचं स्थान थोडंसं वरी आहे. कारण काय, त्यांच्या वयाचे नेते सध्या राजकारणामध्ये नाहीत आणि एकमेव एक जुनं नेतृत्व म्हणून शरद पवारांकडे लोक हे बघतात आणि राजकारण हे बघतात. नेहमी दाखले असतील, विचारविनिमय असेल किंवा पवारांचे एखादं विधान असेल, याचा इफेक्ट जास्ती महाविकास आघाडीवरती, इंडिया आघाडीवरती होतो. याचा इफेक्ट हा युतीवरती होत नाही, कारण युतीचे लोक हे यांच्याकडे दुर्लक्ष करतात, राऊंताकडे यांच्याकडे. पण आता नेमकं असं काय घडलेलं आहे की त्या घडल्यामुळं शरद पवारांनी जणू महाविकास आघाडीच्या लोकांच्या थोबाडीत मारले म्हणा, किंवा त्यांचं अज्ञान, त्यांचा मूर्खपणा जो काही आहे, बालिशपणा असेल, हे काकांनी एका झटक्यामध्ये फटका मारून उघडं पाडले म्हणा, किंवा ते त्यांनी त्यांना ठोकले म्हणा. ठीक आहे. आता बघा, हे नेमकं प्रकरण काय आहे. आता पहलगाम हल्ल्यावरून प्रथमतः जे काही कॉन्ट्रोवर्सी झाली, एकमेव ह्या गोष्टीचं दुर्दैव वाटतं आणि आपण खरंच अपयशी ठरलोय आज. डेमोक्रॅटिक जे म्हणतो आपण की बाबा यामध्ये डेमोक्रॅटिक आहे, लोकशाही सर्वोपरी आहे, हे आम्ही लिबरारो आहोत, लिब्रांडो आहोत, वामपंथी आहोत, आम्ही विचारवंत आहोत, पुरोगामित्व आम्ही स्वीकारले. अरे काय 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 बोलतात. पॅलेस्टाईनच्या ह्यांना शोक येतो, पण ज्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये किंवा पश्चिम बंगालमध्ये जी परिस्थिती आली होती आणि जी परिस्थिती ही बांगलादेशमध्ये होती, त्यावरती हे लोक काय बोलणार नाही. म्हणजे ज्या ठिकाणी हिंदू मरतो त्यावर हे काय बोलणार नाहीत, पण ज्या ठिकाणी मायनॉरिटी जी असते त्यांच्यावरती यांचा जास्त पुळका आहे. असो, पण पहलगाम हल्ला झाला त्यानंतर भारताने जवाबी कार्यवाही दिली आणि ती कार्यवाही होती operation sindoor. operation sindoor हे एक असं ऑपरेशन आहे, त्याचा म्हणजे तुम्ही आमचे सुहाग किंवा आमचं सिंदूर तुम्ही पुसलं, आम्ही तुम्हाला ह्या सिंदुराचं महत्त्व समजावून सांगू किंवा याचा बदला आम्ही नक्कीच घेऊ. गोळीला उत्तर हे गोळ्यानं दिलं आणि या सिंदुराच्या बदल्यामध्ये भारतानं पाकिस्तानातील जे काही आतंकवादी, दहशतवादी आहेत त्यांना हेरून टिपलं, 9 ठिकाणी हल्ले केले आणि जे या लोकांचे तळं आहेत ते तळं पूर्णपणे उद्ध्वस्त केले आणि जे काही एअरबेसेस सिस्टम आहे यांची तेही भारतानं उद्ध्वस्त केली. 100हून अधिक वांटेड अतिरेकी मारले गेले. त्यानंतर आता पाकिस्तानची आता अशी अवस्था झाली आहे की पाकिस्तानाला भीक मागून पैसे आणून देश चालवावा लागतो. आता किती पाकिस्तान अजून किती भिका मागणार?
हे सध्याची अवस्था अशी आहे. मग यामध्येच अमेरिकेनं मध्यस्थी करून भारत पाकिस्तानमध्ये संधी घडवून आणली. म्हणजे सध्या हे युद्ध स्थगित आहे, पण युद्ध बंद नाही बरं का. भारत काय म्हणतंय, हे युद्ध बंद नाही, हे युद्ध सध्या आम्ही स्थगित केलंय. आणि जर असेच कामं असेच काड्या हे पाकिस्तानानं केल्या, मुद्दा पहिला. दुसरा मुद्दा, आतंकवाद्यानं काही कारवाया भारतामध्ये केल्या तर ते पाकिस्तानानं केल्या समजून आम्ही त्याला उत्तर देऊ. हे उत्तर operation sindoor 2.0 असणार आहे. म्हणजे गोळीला उत्तर हे गोळ्यानं, भारतानं स्पष्ट सांगितलं. मग या ठिकाणी त्यावरती जे काही दोघांचं मनोमिलन झालं आणि त्या ठिकाणी हे युद्ध तात्पुरतंच थांबलं. मग त्यानंतर भारतामध्ये जो उद्रेक आला, म्हणजे लोकांचं बघा एसीमध्ये बसून गावामध्ये आडवं पडून मस्त टीव्ही बघत बघत ह्या न्यूज बघायच्या युद्धाच्या, आणि हे लोक घरात बसून युद्ध पेटलं पाहिजे, पाकिस्तान उडला पाहिजे, लाहोर उडून टाका, कराची उडून टाका, हे असे जे वक्तव्य आहेत हे वक्तव्य लोक करायचे. आणि लोकांमध्ये एक संतापाची लाट आली की हे युद्ध झालंच पाहिजे, युद्ध व्हायलाच पाहिजे आणि भारतानं पाकिस्तान धडा शिकवाच, पाकिस्तान उडवून टाका, हे घरामध्ये एसीमध्ये बसून हे लोक बोलतात. पण युद्ध काय असतं, जे सीमावर्ती भागात जे लोक राहतात त्यांना माहिती आहे, ज्यांचा मुलगा हे सैन्यामध्ये बॉर्डरला असतो त्यांच्या घरच्याला माहित आहे युद्ध हे असंच वाढलं पाहिजे की शांतता, जो काही रिव्हेंज घेऊन शांतता प्रस्थापित केली पाहिजे, हे त्या लोकांना माहिती आहे. पण काही बावळट लोक या ठिकाणी त्यांचा प्रश्न होता की पाकिस्तान आपला बाप आहे का, वार रुकवादी पापा, त्या अशा अनेक काल गोष्टी हॅशटॅग झाल्या आणि ट्रेंडिंगला आल्या. मग बघा या ठिकाणी rahul gandhi असतील, महाराष्ट्रामधील संजय राऊत असेल, हे असे काही फाटक्या तोंडाचे नेते यांनी एक मागणी लावून धरली. ते म्हणजे काय की हे तुम्ही जे सीज फायर आहे, हे सगळी जी युद्धस्थिती जी आहे तुम्ही बंद केली, शस्त्र तुम्ही संधी केली आहे, यावर तुमचं स्पष्टीकरण काय ते तात्काळ अधिवेशन बोलवा आणि तात्काळ अधिवेशन बोलवून तुमची भूमिका स्पष्ट करा. 1971ला असेल, 99ला असेल, जे आतापर्यंत काही जे युद्ध झाले होते त्यावेळेस असं घडलं होतं का? ते असो, पण या ठिकाणी हे काही मोजके लोक हे प्रश्न भारतीय सैन्याला विचारतात, हे प्रश्न सरकारला विचारतात की तुम्ही आता संयुक्त अधिवेशन बोला, तात्काळ आम्हाला स्पष्टीकरण द्या.
मग ते स्पष्टीकरण मागतात की ही शस्त्रसंधी का झाली, भारतानं या ठिकाणी तात्पुरती स्थगिती का घेतली, दबाव कुणाचा होता, भारतानं पाकिस्तानाचं काय केलं, भांडण हे भारत पाकिस्तानचं आहे, मग यामध्ये अमेरिकेनं का सांगायची गरज होती, अमेरिका आली कुठून, हे विषय आमचा आहे, असं यांचं चाललं होतं. मित्रांनो, तुम्हाला माझा एक स्पष्ट एक प्रश्न आहे की operation sindoor हे का आलं होतं? कारण त्या 26 महिलांच्या कुंकवाचा बदला याच्या माध्यमातून घ्यायचा होता आणि ह्या 26 महिलांच्या कुंकवाचा बदला 9 जागी आतंकवाद्याचे, दहशतवाद्याचे तळ उडवून त्यांच्या घरातील प्रमुख व्यक्तीला मारून 100हून जास्त आतंकवादी मारून तो बदला पूर्ण केलाय का नाही? आता हे POK साठी ही लढाई होती का? POK साठी ही operation sindoor होतं का? नव्हतं. operation sindoor हे त्या 26 महिलांच्या, 26 मायमाऊलीच्या कुंकवाचा बदला हा ते operation sindoor होतं आणि तो बदला पूर्ण झालेला आहे. मग तरीही लोकांना फक्त नरेंद्र मोदींना विरोध करायचा आहे, भाजपला विरोध करायचा आहे. पूर्वी राज ठाकरे काय बोलले, युद्ध करायची काय गरज आहे, राऊत हे पहिले असंच बोलायचे. आता लोकांचा परत सूर बदलला आहे की आता तुम्ही संयुक्त अधिवेशन बोलून तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा. जर तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट केला नाही तर आम्ही समजू की तुम्ही विरोधकांना मोजत नाही, हे मल्लिकार्जुन खरगे म्हणतात. ठीक आहे, हे असं नेमकं प्रकरण होतं. मग या प्रकरणावरती ह्या सर्वांच्या थोबाडीमध्ये काकांनी मारले, कारण आता काकाकडे जरा पश्चिमेचे वारे हे पूर्वेकडून व्हायला लागलेत आणि काका आता सरकारची बाजू हे खंबीरपणे घेताना दिसतात. आणि काकाचं हे असंच वक्तव्य बघा, ते वक्तव्य काय, <coughs> इंडिया आघाडीतील लोक म्हणतात की तुम्ही स्पष्टीकरण द्या, तुम्ही माघार का घेतली, तुम्ही स्थगिती का घेतली. त्यावर ते म्हणतात विशेष अधिवेशन बोलवायचं असेल तर माझी काही हरकत नाही, माझी नाही काकांची. आपण विशेष अधिवेशनातून जी अपेक्षा असते की नक्की काय झालंय हे सर्वांना कळावं, त्या ठिकाणी नेमकं असं काय घडलं होतं, नेमकं असं बोलणे कुठली झाली, नेमकं ठरले काय, हे सर्वांना कळावं, ही अशी यांची अपेक्षा आहे. सैन्य दलांच्या कार्यवाहीची अशा संवेदन काळात सखोल चर्चा खुलेआम होऊ शकत नाही, हे वाक्यानं थोबाडीत मारले सगळ्यांच्या. अहो सिंपल गोष्ट आहे, नॅशनल सिक्युरिटी असेल, NSC असेल, या गोष्टी असतात, ह्या गोष्टी सर्व गुपित असतात, मर्यादित लोकांपर्यंत असतात. ह्या सगळ्यांचं पब्लिश करून ह्या गोष्टी लोकांसमोर मांडायच्या नसतात, म्हणजे कुठेही यावर चर्चा करायची नसते, हे गोष्टी ह्या गुपित ठेवाव्या लागतात.
सभागृहात त्याची माहिती देण्यासाठी काही मर्यादा असतात. सभागृहामध्ये या सगळ्या गोष्टीची माहिती देण्यासाठी काही मर्यादा असतात आणि त्यानंतर सभागृहात संपूर्ण घटनेचा खुलासा होऊ शकत नाही, हे स्पष्ट मत आहे. शरदचंद्रजी पवार, राष्ट्रीय अध्यक्ष, नॅशनल काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट. म्हणजे ह्या गोष्टी अधिवेशनामध्ये मांडता येत नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या सभागृहात ठेवता येत नाही, हे स्पष्ट मत काकाचं आहे. आणि काकांनी हा मास्टर स्ट्रोक टाकलाय. याच्यामध्ये जे इंडिया आघाडी आहे, महाविकास आघाडी आहे, याच्या थोबाडीमध्ये चपराक म्हणा, हे काकांनी मारलेली आहे. आणि खरं पण आहे. तुमचं यावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार.